मराठी पदव्युत्तर कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता हा रद्द करण्यात आलाय. ठाणे महापालिकेनं मराठी भाषेबाबत तिरस्कार उघड झालेला आहे. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडेंचं परिपत्रक समोर आलेलं आहे. मराठीतून एम ए करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीवर घाला घालण्यात आलाय. मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येलाच ठाणे महापालिका प्रशासनाचा मराठी भाषेविषयीचा तिरस्कार हा उघड झालेला आहे. मराठी भाषेतून पदव्युत्तर पदवी घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता रद्द करण्याचा निर्णय हा प्रशासनानं घेतलाय. आठ वर्षांपूर्वी पालिकेच्या आस्थापनेवरील अधिकारी कर्मचारी मराठीतून D M G, F M, L S G D, M A आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करतील त्यांना अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता अचानक अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी एक परिपत्रक जारी केलं आणि यामध्ये मराठीतून एम ए करणाऱ्या पालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वेतनवाढीवर घाला घातला गेलाय.
शहर हे एकेकाळी मराठीची सगळ्यात मोठी पंढरी होती. अनेक साहित्यिक, कवी, लेखक तिथे निर्माण झाले. त्या ठाण्यामध्ये, त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये आणि जी ठाण्याची नगरपालिका जिथे शिवसेनेचा पहिला भगवा झेंडा बाळासाहेब ठाकरेंनी फडकवला, Shiv sena प्रमुखांनी मराठीच्या मुद्द्यावर, त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेत जर मराठी पदवीधरांना वेतनवाढ नाकारली जात असेल तर या राज्याचे जे बाळासाहेब ठाकरेंची, माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आम्हीच आहोत, विचारांचे वारसदार आम्हीच आहोत, असे जे दाढीवाले सांगतायत त्या दाढीवाल्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
नाही, हा तर खरं तर चांगला निर्णय होता की ज्यांनी एम ए विशेषतः मराठी भाषेत केलेला आहे त्याला अशा पद्धतीनं दिलं पाहिजे. नुसतं एम ए करायला काही अर्थ नाही आहे, पण एम ए मराठी करणाऱ्या कामगाराला अशा पद्धतीनं वेतनवाढ दिली तर मला असं वाटतं त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. परंतु जर ठाणे महापालिकेचा एखादा उपयुक्त ही वेतनवाढ ही थांबवत असेल तर मला असं वाटतं या मराठी विरोधी अशा या उपायुक्तावर कारवाई झाली पाहिजे.